छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एकच पर्व, एकच पर्व. छगन भुजबल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छगन भुजबल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लक्ष्मण हाके साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लक्ष्मण हाके साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मल्लिकार्जुन पुजारी साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मल्लिकार्जुन पुजारी साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दशरथ पाटील साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
आज कलेक्टरकडे निवेदन म्हणून दिलं.
बघा, आज तुम्हीच पत्रकार बांधव सांगू शकता मराठा कुठल्या अँगलने मागासलेला आहे. त्यांना शंभर शंभर एकर यांच्या शेती आहेत, साखर कारखाने, सोसायट्या हे असताना कसं काय मागासलेलं झालंय? तुम्ही आज जबाबदारीने सांगू इच्छितो, हे जे आरक्षण आहे हे राजकीय आरक्षण आहे. त्यांना ओबीसी मधून लढवायचं आहे. आमचे जे ओबीसीचे काय बांधव येणाऱ्या हा पण येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये ओबीसी समाजाचा कुठला सरपंच, जिल्हा परिषद अध्यक्ष, पंचायत समिती होऊ नये, सगळ्या ठिकाणी यांचा उमेदवार उभा राहावा म्हणून हे रचलेलं षडयंत्र आहे आणि याच्या पाठीमागे एकनाथ शिंदे आहेत हे मी जबाबदारीने सांगू इच्छितो.
त्यांना राज्यसत्तेतून हलवायचा अशा प्रकारचा यांचा डाव आहे. हा कपटी डाव आहे.
येणाऱ्या निवडणुका पाहता ओबीसी कडनं कशा प्रकारचं तुमचं आव्हान असेल?
हा?
येणाऱ्या निवडणूक पाहता ओबीसी कडनं कशा प्रकारचं या
आमचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब, प्रकाशअण्णा शेंडगे, लक्ष्मण हाके सर हे ठरवणार आहेत. आम्ही ओबीसी बांधवांना आवाहन करतो, ही वेळ नाही, आत्ताचीच वेळ आहे आपलं आरक्षण वाचवायचं. म्हणून जो कोणी उमेदवार असेल, कसला काय असू द्या, त्याला उमेदवार त्या उमेदवाराला मतदान करा. आणि ह्या लोकांनी आता जे जे जरांगेच्या व्यासपीठावर गेलेत, जो कोणी आमदार असेल, खासदार असेल, त्यांची नोंद आमच्याकडे आहे. त्यांना कधी कदापि ओबीसी समाज मदत माफ करणार नाही.
क्षमा माफ करणार नाही.
कारण का, तुम्हाला ओबीसीने मतदान नाही केलं, फक्त एका समाजावर निवडून आले का तुम्ही? तुम्ही संविधानिक शपथ घेताय, हा कुठला प्रकार आहे? आम्ही
आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र त्यांना सपोर्ट करताय, हे दुर्दैव आहे.
हा पाच मेला सर्वोच्च मेनी दिलेला आदेश आहे, त्या आदेशाचा पण तुम्ही पायमल्ली करता.
एकंदरीत उपमुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे ओबीसीतनं कुठे धक्का न लागता हे आरक्षण देण्यात आलेलं आहे.
ओबीसी आणि मराठा एक नाहीच.
मग हे कुठलं कुणबी आले, कुणबी आल्यानंतर ओबीसी धक्का लागणार कुणाला लागणार आहे? हा
गॅजेट सर्टिफिकेट दिलं त्यांनी, हैदराबादच्या नोंदणी दाखवली.
हैदराबादच्या नोंदणी निश्चित आहे. पहिल्यांदा सुप्रीम कोर्टात निर्णय तो आज केस चालू आहे, त्याचा निर्णय लागू दे ना. मग निर्णय लागला आहे सुप्रीम कोर्टापेक्षा काय विधानसभा मोठी आली का? आज मला असं वाटतं की आज सारे राजकीय पक्ष मग दोन्ही राष्ट्रवादीचे नेते हे सुद्धा यांच्या बरोबरीने सगळे आर्थिक मदत करताना सा त्यांना पूर्णपणे चुकीच्या माध्यमातून आंदोलन करायला लावतात. ही भूमिका कुठेतरी स्पष्ट झाली पाहिजे आणि केंद्र सरकारने याची ताबडतोब नोंद घेऊन जे जे कुणी या ठिकाणी विद्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करतात आणि चुकीच्या माध्यमातून असंवैधानिक मागणी करतात त्यांच्यावरही कार्यवाही नेतेवन झाली पाहिजे.
काय वाटतं, जी आर फाडून तुम्ही अशा प्रकारे निषेध राज्य सरकारचा दर्शवला, येणाऱ्या काळात पुन्हा निवडणुका आहेत, त्यानंतर पुढची भूमिका काय असणार आहे, उद्याची भूमिका काय असणार आहे येणाऱ्या काळात?
उद्याची भूमिका आहे, जोपर्यंत या ओबीसीना न्याय मिळत नाही तोपर्यंत ओबीसी हा ठाम एक भूमिका निश्चित घेणार आहे आणि ती भूमिका आमचे नेते नक्की ठरवतील. आम्ही त्याप्रमाणे कार्यवाही करू.
कोणते
मंत्रिमंडळाची बैठक होती, या मंत्रिमंडळ बैठकीला छगन भुजबळ अनुपस्थित झाले असं सांगण्यात आहे. त्यांच्यामध्ये नाराजगी आहे. ज्या पद्धतीने मराठा बांधवांना जे जी आर जे काढून दिलेलं आहे त्या संदर्भात नाराजी यांच्यामध्ये.
ऑफकोर्स असणारच. परवाचे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये अत्यंत स्पष्ट सगळे मुद्दे सविस्तर निवेदन केलेलं आहे. असं असताना त्यांचा विचार विश्वासात नाही घेताना तुम्ही एक सिनियर मंत्री म्हणून त्या विचार न घेताना तुम्ही जर असंविधानिक कर करणार असाल, सर्वोच्च न्यायाच्या विरुद्ध काही निर्णय घेणार असेल तर त्याचा जाहीर निषेध करणं हे त्यांना उचितच होतं.
शेवटपर्यंत हटणार नाही असं जरांगेने सांगितलं होतं, त्यामुळे राज्य सरकार असेल इतर लोकांनी देखील त्याची दखल घेतली का वाटतं? येणाऱ्या काळात कशा प्रकारचं आरक्षण कोणाला कशा प्रकारे मिळावं?
मिळावं असं की उद्या असं व्हायला नको की याही धर्मवाद जातवाद निर्माण केलेला असं उद्या चित्र महाराष्ट्रात उभं राहणार आहे, अशी परिस्थिती निर्माण याच लोक सत्तारूढ पक्षाने आज करून ठेवलेली आहे. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं.
महाराष्ट्रात लवकरच पिवळा.